नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मस्त अशी बॅकसाईड डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी इथे बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे मी आणि बॅकसाईडचा गळा सिंपल असा घेतला आहे, थोडासा खालून पान गळ्यासारखा आकार दिलेला आहे. आणि हे इथे चौकोनी कापड घेतलेले आहेत मी, व्यवस्थित चौकोनी घेतलेत सर्व. तर इथे अगोदर मी हा गळा कट करून घेते. गळा कट करून झालेला आहे आणि आता ब्लाऊज पीसवरती ठेवून अस्तरला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे अगोदर गळ्याला शिलाई टाकत आहे मी. ब्लाऊज पीसची ही सरळ बाजू आहे, सरळ बाजूकडून अस्तर ठेवले आहे मी आणि शिलाई टाकून घेत आहे गळ्याला, कारण हे नंतर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे हा आतला गळा सर्व कट करून घ्यायचा आहे आणि इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे गळा व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर आपला फिनिशिंगमध्ये फोल्ड होईल. तर कट देऊन आता हा ब्लाऊज आपला सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यानंतर परत एकदा आता गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई द्यायची आहे अजून. आणि आता इथे सर्व बाजूने अस्तरला शिलाई टाकून घ्यायची आहे. ब्लाऊज पीस व अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे, तर सर्व बाजूने शिलाई टाकायची आहे इथे. आणि हा एक्स्ट्राचा कपडा सर्व कट करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा. अस्तर बरोबर फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसचा या. तर आता इथे अगोदर टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आता ही पट्टी घेतलेली आहे, तर हिला फोल्ड करून शिलाई टाकून घ्यायची आहे. आपल्याला याची दोरी बनवून घ्यायची आहे. आणि आपण जे चौकोनी कापड घेतले होते मगाशी, तर त्याची ही साईडला जी डिझाईन दिसत आहे तर ती मी दोन वेळा समजा फोल्ड करून शिलाई टाकून डिझाईन सर्व तयार करून घेतलेली आहे गळ्याला लावण्यासाठी. आता ही पट्टी एक्स्ट्राची थोडीशी कट करून घेत आहे, कारण आपल्याला ही सरळ करून घ्यायची आहे. तर एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला आहे आणि आता सुई दोऱ्याच्या साहाय्याने ही सरळ करून घ्यायची आहे दोरी आपली.
दोरी सर्व सरळ करून झाली आहे आणि आता इथे असे छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहेत. आता इथे सर्व कटिंग करून घेतलेली आहे आणि असं याला फोल्ड करून याच्यावरती ठेवून आपल्याला टोकाला शिलाई टाकून घ्यायची आहे, व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा दोन वेळा फोल्ड केले, कारण त्यामधून आपल्याला नंतर दोरी घालून घ्यायची आहे. हे आपण सुई दोऱ्याने हाताने सुद्धा बंद सेट करू शकतो किंवा मशीनवर सुद्धा करू शकता तुम्ही, जसे मी करत आहे. आणि अशा प्रकारे सर्व डिझाईन आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर सर्व डिझाईन इथे बनवून घेतलेली आहे आणि आता गळ्याला लावून घ्यायची आहे. तर इथे मी सेंटरला थोडीशी टिक मार्क करून घेतलेली आहे आणि सेंटरपासून जोडणार आहे, कारण जे आपले सेंटरला दोन हे येणार आहे डिझाईनचे तर ते सेम आले पाहिजे, कारण आपल्याला तिथे दोरीची गाठ टाकायची आहे, तर ती मध्यभागी यावी म्हणून सेंटरपासून लावून घेत आहे. एक साईड लावून झालेली आहे. आता इकडली सुद्धा लाईन लावून घ्यायची आहे सेम. आता इथे सर्व डिझाईन लावून घेतलेली आहे, किती सुंदर दिसत आहे बघू शकता. आणि आता इथेही दोरी घेतलेली आहे, तर दोरी आपल्याला इथे सेट करून घ्यायची आहे एक एक साईड करून. इथे सेंटर टोकाचं जे आहे आपली डिझाईन, तर तिथे अगोदर शिलाई टाकून दोरी पॅक करायची आहे आणि खालच्या सर्व आपल्याला डिझाईनमध्ये ओवून घ्यायची आहे ही दोरी. तर ही एक साईड मी ओवून घेतलेली आहे. आता इकडची साईडसुद्धा वरच्या टोकाला शिलाई मारून पॅक करून घ्यायचं आहे दोरीला आणि आता खालच्या डिझाईनमध्ये दोरी पूर्ण आपली ओवून घ्यायची आहे.
दोन्ही साईडची दोरी आता तयार आहे आणि या दोरीला मी लटकनसुद्धा लावून घेणार आहे. लेसचाच कपडा घेतलेला आहे चौकोनी आणि इथे छोटे छोटे लटकन बनवून घेणार आहे. ही डिझाईन खूप बनवायला सिंपल आहे आणि घातल्यानंतर खूप सुंदर डिझाईन दिसणार आहे ही. दोन्ही लटकन तयार झालेले आहेत आणि आता इथे मी गळ्याला लेस लावून घेत आहे. विदाऊट लेससुद्धा हा गळा खूप सुंदर दिसतो आणि लेस लावल्यावर सुद्धा छान वाटतो. तर गळा बनवून आपला रेडी आहे. शिलाई इथे लेसला 2 शिलाई टाकून घ्यायच्या आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.